धगधगत्या वाघाच्या चालीने, शिवसेनेच्या बाणाने सावंतवाडी गाजवला. संजू परब तू, संजू भाई तू, रणरण त्या वाटेने, प्रामाणिक धैर्याने, रात्रंदिन कष्टाने जनतेचा विश्वास जिंकला. घेतलास तू वसा विकास कामांचा, सामान्य जनतेच्या कल्याणाचा, राखला वारसा शिवसेनेच्या सेवाभावाचा, मराठी मातीच्या जनतेच्या हक्काचा. संजू परब तू, जनसेवक तू, वादळात हक्काची एक साथ तू. संजू भाई तू, विश्वासू तू, संकटात मदतीचा एक हात तू. संजू परब तू, जनसेवक तू, वादळात हक्काची एक साथ तू. संजू भाई तू, सेवाभाव तू, संकटात मदतीचा एक हात तू. संजू भाई तू.
नमस्कार, कोकणसाद लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये निवडणुकांची रणधुमाळी आहे ती सुरुवात झालेली आहे. उमेदवारी अर्ज दाखल झाले, छाननी होते आणि चित्र स्पष्ट होण्यासारखं आहे. आणि जी लढत आहे, युती होणार की नाही या चर्चा आहेत किंवा महाविकास आघाडी होणार की नाही या चर्चा आहेत, मात्र स्वबळाचाच नारा सगळेजण देताना पाहायला मिळत आहेत आणि सगळेजण आज त्या रिंगणात उतरलेले आहेत. त्यात एक अक्सा पक्ष म्हणजे शिवसेना आणि शिवसेना म्हटल्यानंतर त्यांचे जे जिल्हाप्रमुख असतात ते डॅशिंग असतात आणि असेच जिल्हाप्रमुख सिंधुदुर्गचे आहेत ते म्हणजे माजी नगराध्यक्ष संजू परब. परब साहेब आपल्यासोबत आहेत, तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
जिल्हाप्रमुख म्हटल्यानंतर तुमची ओळख संपूर्ण जिल्ह्यातच आहे की एक डॅशिंग, रोखठोक असे तुम्ही व्यक्तिमत्व आहात. आज या सावंतवाडी नगर परिषदच्या रिंगणात सुद्धा तुम्ही उतरलेला आहात. तुम्ही स्वतः नगरसेवक म्हणून इथनं लढताय, नगराध्यक्ष म्हणून तुम्ही काम केलेलं आहे. हे सगळं बघत असताना थोडंसं मी मागे जातो, कारण 2016ला जेव्हा इथे निवडणूक लागली होती नगर परिषदची, तेव्हा दीपक केसरकर यांचं वर्चस्व सावंतवाडीमध्ये होतं. त्यांचे सगळे नगरसेवक यायचे, म्हणजे 17-0 अशी परिस्थिती होती आणि त्यामध्ये तुम्ही उतरला आणि त्यानंतर तुमचे म्हणजे त्यावेळी काँग्रेस पक्षाचे जवळपास 8 नगरसेवक तुम्ही निवडून आणले. नगराध्यक्ष त्यावेळी तुमचा येऊ शकला नाही, पण नगरसेवक तुमचे सर्वाधिक आले. त्यावेळीची परिस्थिती बघितली तर तुम्ही केसरकरांवर टीकाही करत होता किंवा टीकाही केलेली आहे. आज दीपक केसरकर आणि संजू परब एकत्र आहेत, केसरकरांचा आशीर्वाद तुम्हाला आहे, निलेश राणे तुमच्या साथीला आहे, त्यामुळे सावंतवाडीचं आताचं चित्र कसं असेल?
पहिल्यांदा क्लिअर करतो की जे मी 8 नगरसेवक निवडून आणले होते तो त्यावेळचा भाग होता. दीपक केसरकरांच्या विरोधात मी लढलो तो त्यावेळचा भाग होता. आता वर्तमान आहे. राजकारणात या गोष्टी चालत असतात आणि परिस्थितीनुसार राजकारण हे बदलत असतं.
बरोबर.
तुम्ही मग म्हणताय की ह्या निवडणुकीत तुम्ही कसे पाहाल, असं तुम्ही मला प्रश्न विचारला. तर या निवडणुकीत मी असं पाहतो की या निवडणुकीमध्ये आम्हाला यश आहे. 2121 सीट आमच्या निवडून येतील, त्यात 20 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष. ही निवडणूक आम्हाला एकदम सोपी आहे, कठीण अशी काहीच नाही.
बरोबर.
असं या ठिकाणी मला तुम्हाला सांगावंसं.
निश्चितपणे यामध्ये बघितलं तर पंचायत समिती होते, जिल्हा परिषद आहे, या सगळ्याच निवडणुका होणार आहे आणि शेवटपर्यंत आज बघितलं तर युतीचं जे घोडं अडलेलं दिसतं किंवा युती व्हावी असं काही नेत्यांना वाटतं आणि शेवटपर्यंत तो काही निर्णय होत नाहीये. त्यामुळे इथे सावंतवाडीत तर चित्र जवळपास स्पष्ट झालंय नगर परिषदांमध्ये किंवा वेंगुर्ल्यामध्ये. तर पुढच्या पंचायत समिती जिल्हा परिषदेमध्ये काय चित्र असेल? शिवसेना स्वबळाचाच नारा ठेवेल का पूर्ण?
100% का नाही, आमची ताकद आहे, आम्ही का ठेवू नये. आता पण ठेवलं होतं. मी स्वतः अनेक प्रेसमध्ये बोललो ना, स्वबळावर लढणार म्हणून, मग आता पण लढणारच.
बरोबर. हे एकंदरीत चित्र आम्ही जेव्हा बघतो किंवा ज्या काही गोष्टी बघतो, आज तुम्ही सुद्धा भाजपमध्ये काम केलेलं आहे आणि सावंतवाडीत भाजपचा जर पहिल्यांदा कोण नगराध्यक्ष झाला असेल तर तो तुमच्या रूपाने झाला. पण विरोधक म्हणतायत की ते 720 दिवस जे होते त्या 720 दिवसात जी भाजपनं आश्वासनं दिली होती ती पूर्ण केलेली नाहीत, ती पूर्ण झालेली नाहीत. आज तुम्ही शिवसेनेमध्ये आहात, केसरकरांसोबत आहात, पण याबद्दल काय सांगाल? कारण त्यावेळी तुम्ही नगराध्यक्ष भाजपचे होता.
जेव्हा मी भाजपचा नगराध्यक्ष मला 2 वर्ष मिळाली, त्यात 1 वर्ष मला करोना मिळाला. याने करोना काळात मी चांगलं काम केलेलं आहे वैयक्तिक. 2,500 लोकांना धान्य दिले कुटुंबांना मी स्वतःच्या पैशामध्ये. त्याशिवाय 250 बेड मी या सावंतवाडीत दिलेले आहेत रुग्णांसाठी.
बरोबर.
स्वतः नगरपालिकेत बसून मी काम करत होतो, मला स्वतःलाच त्यामुळे करोना झाला. तेव्हा मी माझ्या कुटुंबाची काळजी केली नाही, जनतेची काळजी केली. तेव्हा आम्ही घरात लपून बसलो नव्हतो. आणि जायला त्याच्यानंतर 4 वर्ष मध्ये गॅप पडली, प्रशासन आहे तेव्हा तेव्हा काही कामं राहिली असती, पण बरीच कामं झाली. आज सावंतवाडीत बरीच कामं चालू आहेत, त्यामुळे काहीच झालं नाही असं म्हणता येणार नाही.
पण त्यात विरोधक स्पेसिफिक जर बोलायचं झालं तर ज्या अंडरग्राऊंड वीज वाहिन्या आहेत, अंडरग्राऊंड गटार आहेत किंवा समोर जे विरोधक आहेत म्हणजे उबाठा शिवसेना असेल किंवा महाविकास आघाडीची असेल, कंटेनर थिएटर त्यातला एक जो महत्त्वाचा मुद्दा की सावंतवाडीतल्या लोकांना आजही पिक्चर बघायला ग्रामीण भागात म्हणजे कोलगाव झारापसारख्या ठिकाणी जावं लागतं.
कोण विरोधक, नाव घ्या ना, कोण विरोधक?
दीपक केसरकर यांनी सुद्धा मल्टीप्लेक्सबद्दल बोलले, पण ते झालेलं नाही, त्यावरनं टीकाही होते, त्याबद्दल काय मत आहे मग तुमचं?
जो थिएटरचा जो विषय आहे, मनोरंजनाचा विषय आहे, त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न केले होते, पण जागा उपलब्ध झाली नाही म्हणून थिएटरचं राहिलं ना. आता बाजूला कोलगावमध्ये झालं आहे, झारापला झालं आहे, मग आता तो सुद्धा प्रश्न जवळजवळ मिटलेला आहे. पण सावंतवाडीत तशी जागा मिळाली तरी अजूनही आमचा मानस आहे, जागेअभावी तो प्रश्न अडलेला आहे.
निश्चितपणे हे सगळं होत असताना आम्ही पाहतो की तुम्हाला भाजपकडनं आव्हान दिलं जातं, तुम्ही ते आव्हान स्वीकारता आणि तुमचे जे पक्षप्रवेश आम्हाला दिसतात त्यात भाजपचेच कार्यकर्ते तुम्ही का जास्त फोडता, पदाधिकारी का फोडता? महायुती आहे तुमची, राज्यात आहे, जिल्ह्यात आहे.
त्यांना कदाचित भाजपच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना मी आवडत असेल म्हणून ते माझ्याकडे येत आहेत. आणि तुम्ही पहिल्यांदा आव्हानाचं बोलतायत की कोण आव्हान देऊ शकत नाही आम्हाला. आव्हान देणारा इथं पक्षात शिल्लक नाही आहे. तुम्ही या निवडणूक निकाल बघा 3 तारखेला, इथं सगळी आव्हानं संपून जातील. आव्हान वगैरे काही नाही आहे. कोण आव्हान देणार? सावंतवाडी शहरामध्ये जिथं नगरपालिका निवडणूक होऊ घातलेली आहे त्यांचा स्थानिक नेता कोण आहे? मी तुम्हाला प्रश्न, कोण आहे स्थानिक नेता? माणगाव खोऱ्यातले माणसं येऊन इथं सावंतवाडीचं नेतृत्व करतायत. भाजपकडे स्थानिक नेता कोण आहे? जसे इतर पक्षात स्थानिक नेते आहेत, तुम्ही दाखवा मला ह्या भाजपमध्ये स्थानिक नेता कोण आहे? यांना आयात करावे लागतात. माणगाव खोऱ्यातली माणसं इथे येऊन नेतृत्व करतात सावंतवाडी शहराचं. तुम्ही बोललं पाहिजे, पत्रकारांचं काम आहे.
नाही, पण तुमची महायुती आहे, महायुतीत तुम्ही एकत्र आहात.
कुठे माहिती आता कुठे राहिली महायुती?
नाही, आज जरी नसली तरी उद्या असणार आहे, नंतर असणार आहे.
आता नाही ना, आता युतीत लढत नाही ना, तर त्यावर आपण बोलू. युतीवरती आहे ना, आता स्थानिक निवडणुकीत नाही आहे ना.
बरोबर.
बोला ना, स्थानिक नेता तरी कोण?
मग तुम्ही शिवसेनेने किंवा संजू परबांनी सावंतवाडीत भाजपचं आव्हान स्वीकारलं असं म्हणायचं का?
हो, भाजप आम्हाला आव्हानच देऊ शकत नाही, तर स्वीकारण्याचा प्रश्नच कुठे येतो? जर ते आव्हान देऊ शकतात तर मी आव्हान म्हणेन ना.
बरोबर.
त्यांचं आव्हान मला वाटतच नाही आहे. मला बोलायचा विषय लक्षात आला ना.
बरोबर.
भाजप आम्हाला आव्हान देऊ शकत नाही, भाजपची तेवढी शहरात ताकद नाही,
बरोबर.
तर आव्हानाचा विषय येत नाही.
निश्चितपणे तुम्ही भाजपमध्ये काम केलंय, तुम्ही म्हणजे संघटक होता तिथे, बाकी पक्षांमधनं तुम्ही म्हणजे नेतृत्वाचा तुम्ही जो विषय काढला त्यावरनं मला विचारायचं, कारण तुम्ही उमेदवार आज सगळे बघितलेत, मग भाजपचे उमेदवार असतील, उबाठाचे असतील, काँग्रेसचे असतील, काय वाटतं शिवसेनेचे पण उमेदवार जाहीर झालेत?
मी एका वाक्यात सांगतो तुम्हाला, 20 नगरसेवक 1 नगराध्यक्ष, बरोबर आहे. 2121 हे आमचे येते, म्हणजे बाकी त्यांचं मी काय बोलत नाही, कोणाला मी कमी लेखत नाही, पण या ठिकाणी तुम्हाला मी सांगतो 2121 येते.
हे सगळं असतानाच म्हणजे तुम्ही म्हटलं 21 नगरसेवक येतील, पण सावंतवाडी आणि वेंगुर्ल्यामध्ये जी परिस्थिती आपण बघतोय की तिथे भाजपकडनं सुद्धा चेहरे देण्यात आलेत नगराध्यक्ष पदासाठी, त्यांच्याकडे तुम्ही कसं बघता? तुमचे चेहरे पण जाहीर झालेत, आव्हान आहे का तुमच्यासमोर त्यांचं?
मी तर तेच बोलतोय तुम्हाला, वेंगुर्ल्यात सुद्धा सावंतवाडीसारखीच परिस्थिती होईल. आव्हान देऊ शकत नाही, भाजपची तेवढी ताकद नाही आव्हान देण्यात.
पण भाजपनं थेट राजघराण्याला उतरवलं या सावंतवाडीच्या नगर परिषदेत.
मग काय राजघराणं? 1947 सालात संस्थानं विलीन झाली, कुठची राजघराणी राहिली आता? मराठी बोलता येत नाही, मराठी वाचता येत नाही, मराठी लिहिता येत नाही.
ज्या व्यक्तींना मराठी बोलता येत नाही, मराठी वाचता येत नाही, मराठी लिहिता येत नाही, नगरपालिकाचे प्रशासन जे चालतं त्याची कामकाजाची भाषा मराठी आहे. कळलं पाहिजे ना काय आलं ते, वाचायला तरी आलं पाहिजे. सह्या कशा मारणार वरती? त्यामुळे इथं लोकशाही आहे. राजघराणे 1947 साला संपली. आता राजे राहिले नाहीत. सर्वसामान्य नागरिक सगळेच, जो आम्हाला अधिकार आहे तो त्यांना अधिकार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान केलं तर संविधानाप्रमाणे सर्वांना समान अधिकार आहे. आता ते काय शिल्लक राहिलं नाही आहे. उमेदवार दिला पण त्याला मराठी वाचता आलं पाहिजे, लिहिता आलं पाहिजे. उगाच काहीतरी जनतेवर टाकायचं, ह्या उमेदवार निवडून द्या, असं कधी होत नाही. सावंतवाडी जनता सुज्ञ आहे, तुम्हाला दिसेल नेमकं काय होतं ते.
बरोबर. नक्की तुमचे शिवसेनेच्या माध्यमातून उमेदवार रिंगणात आहेत, तुम्ही स्वतः त्या रिंगणात आहात, नगराध्यक्षपदाचा उमेदवार तुमचा रिंगणात आहे. काय विजन तुमचं असणार आहे? सावंतवाडीकरांनी तुमचेच नगरसेवक का निवडून द्यावे?
आमचा नगराध्यक्षाचा उमेदवार ही सैनिकाची मुलगी आहे. तिचे वडील पहिल्यांदा सैनिकी देशासाठी लढलेले आहेत आणि जी देशासाठी लढलेत अशा वडिलांची मुलगी आम्ही दिलेली आहे. ती सुशिक्षित आहे, ती ॲडव्होकेट आहे, ती जिल्हा प्रमुख आहेत शिवसेनेच्या. त्यांना प्रशासनाचा अभ्यास आहे, त्यांना राजकीय अभ्यास आहे. दीपकभाईंच्या निवडणुकीत त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे आणि सर्वसामान्य आहे. तुम्ही जर बघितलं तर ते गाडीतनं फिरत नाही. आता जे लोकांना भेटतायत ना ते चालत चालत गल्ली गल्लीत फिरतायत आणि येणाऱ्या निवडणुकीत त्यांचा विजय हा पक्का आहे. आणि त्यांच्याबरोबर सन्माननीय केसरकर साहेब आहेत, आम्ही सगळे कार्यकर्ते पण त्यांच्या मागे ठामपणे उभे आहोत.
निश्चित तुम्ही नगराध्यक्ष राहिलेला आहात आणि तुम्ही जसं म्हटलं की तुमचा जो काळ होता तो कोरोनाचा होता, पण त्यातही बरीच कामं झाली. पण असं एखादं कुठलं काम जे राहिलंय त्या काळात, जे आता पुढच्या या काळात तुम्ही करू इच्छिता?
त्या काळात जी आपण 57 कोटी नळपाणी योजना होती तो प्रस्ताव माझ्याच कारकिर्दीत गेला, ते काम पण चालू झालं आहे. अग्निशामक केंद्राचं काम मीच प्रस्ताव दिला होता, ते काम चालू झालं आहे. 14 कोटीचं मार्केट ते पण काम चालू आहे. मटन मार्केट ते पण काम चालू झाले आहे. अनेक कामं चालू झाली आहेत. त्यामुळे काम काही केल्यानं होत नाही, काम आम्ही केलं आहे.
त्याच्या जीवावर तुम्हाला जनता निवडून दिलं असं वाटतं?
100% जनता निवडून देईल, काही प्रॉब्लेम नाही आहे.
यात एक वेगळा प्रश्न म्हणजे आमदार निलेश राणे जे शिवसेनेचे एक डॅशिंग आमदार म्हणून ओळखले जातात, त्यांचा सहभाग या निवडणुकीत कसा असेल? तुमच्या प्रचाराला ते येतील का?
100% येतील. मला फोन आला संजू तू कधी तो मला बोलव, मी येतो. साहेब म्हटलं जरा थांबा, मी बोलवेन, तुमची गरज मला आहे, तुम्हाला बोलवेन. निलेश राणे खंबीरपणे आज नाही आहे, गेली 20 वर्षे पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत, या निवडणुकीपुरते नाही आहेत ते. आमचे संबंध वेगळे आहेत, राजकारणापलीकडचे संबंध आहेत आमचे.
प्रभाग क्रमांक 7 मधनं शिवसेनेनं तुम्हाला उमेदवारी दिली आहे आणि भाजपकडनं तुम्हाला इथे पराभूत करण्यासाठी चक्रव्यूह रचलं जात आहे, डाव रचले जातात, कसं भेदणार ते?
मी महाभारतातला अभिमन्यू नाही आहे चक्रव्यूहात फसायला. मला चक्रव्यूहात पकडणार नाही पकडणार याच्यात माझं काही नाही, माहिती नाही मला. पकडलं तरी मला काही फरक पडत नाही. कोणी काही केलं तर या प्रभाग 7 मधली जनतेची मी कामं केलेली आहेत. <clears throat> माझे घरोब्याचे संबंध आहेत प्रत्येकाशी. तेव्हा ह्याच नाही इकडे कोणालाच जे आमचे कार्यकर्ते आहेत, जे आम्हाला मानणारा वर्ग आहे, त्यांना इथं कोण विकत घेऊ शकत नाहीत. आणि तसा जर प्रकार झाला तर त्याला उत्तर द्यायला आम्ही समर्थ आहोत.
निश्चित.
त्याच्यामुळे तुमचा नगराध्यक्ष, तुमचे नगरसेवक एक तरी निवडून येतो काय त्याकडे जरा लक्ष तरी द्या.
मग हे तुम्ही भाजपबद्दल म्हणताय की
भाजपबद्दल म्हणतोय,
भाजपचा एक तरी नगरसेवक निवडून आणावा,
एक तरी निवडून आणावा.
निश्चितपणे निवडणुकीचं बिगुल वाजलंय, अगदी आज छाननी झालेली आहे आणि निकाल अगदी काही दिवसांनी लागणार आहे. 3 डिसेंबरला सावंतवाडीतलं चित्र काय असेल?
21-0.
निश्चित हे होते शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजू परब. त्यांनी दावा केलेला आहे की ज्या दिवशी निकाल लागेल त्या दिवशी शिवसेनेचे नगरसेवक, शिवसेनेच्या नगराध्यक्ष निवडून येतील. भाजपचं आव्हानच आपल्यासमोर नाही आहे, त्यामुळे भाजपला आव्हान मानत नाही, भाजपकडे स्थानिक नेतृत्व नाही, त्यामुळे दीपक केसरकर असतील त्यांच्या माध्यमातून झालेला जो विकास निधी आहे, आपण केलेली जी कामं आहेत त्याच्या माध्यमातून तिथली जनता आपल्यासोबत राहणार आहे आणि शिवसेनेच्या नगरसेवकांसह नगराध्यक्षांना देखील निवडून देणार आहे. साहेब, निवडणूक सुरू झालेली आहे, तुम्ही सुद्धा रिंगणात उभे आहात, तुमच्या सगळे उमेदवार पण रिंगणात आहेत, त्याच्यासाठी तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी आमच्याकडनं पण खूप खूप शुभेच्छा.
Thank you.